belgaonमध्ये पोलीस स्टेशनच्या समोरच दगडफेक आणि मारामारी झाल्याचा प्रकार घडलेला आहे. बकरी मंडईच्या जागेवरून स्थानिक रहिवासी आणि खाटीक यांच्यात हा संघर्ष झाला. वाद चिघळला, त्यानंतर दगडफेक आणि हाणामारी झाली. याच्यात 3 जण जखमी झालेले आहेत. शहराच्या मध्यवर्ती भागातील बकरी मंडईच्या जागेवरून स्थानिक रहिवासी आणि खाटीक समाज यांच्यात सुरू असलेल्या संघर्षानं मंगळवारी रात्री अगदी उग्र रूप धारण केलं. ही दृश्य आपण पाहतोय. जोरदार हाणामारी झाली. आणखी तपशील घेऊया. प्रतिनिधी अक्षता नाईक आपल्याशी जोडल्या गेल्यात त्यांच्याकडून. अक्षता, काय नेमका हा सगळा प्रकार घडलेला होता ज्याचं रूपांतर इतकं विचित्र हाणामारी झालं? सध्या परिसरात काय वातावरण?
आहे या परिसरामध्ये काल झालेल्या या हाणामारीमध्ये नेमकं हे प्रकरण असं आहे की खाटीक समाज आणि जे गणाधर गल्लीतील रहिवासी आहेत त्यांच्यातला हा वाद आहे. या वादामुळे काल ही हाणामारी झाली आणि दगडफेक झाली.
जी निश्चित. अक्षता, धन्यवाद दिलेल्या सगळ्या तपशिलांसाठी. हे दृश्य आपण belgaonतली पाहतोय. बकरी मंडईच्या परिसरामध्ये पोलीस बंदोबस्त सध्या तैनात केलेला आहे, कारण जोरदार हाणामारी खाटीक समाज आणि इथल्या स्थानिकांमध्ये झाली.